माढ्याचा तिढा अखेर सुटला गेला आहे. अकलूजच्या मोहिते पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केली आणि ते लवकरच शरद पवार गटात प्रवेश करतायत. माढा लोकसभेच्या राजकारणात गेम चेंजर असणारे जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बात करू. दादा, धैर्यशील भैया आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत, काय कशी असणारे प्रवेशाची तयारी, कधी प्रवेश होणार आहे आणि काय नियोजन आहे?
त्याला 14 तारखेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष, पक्षाचे अध्यक्ष पाटीलसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवरत्न बंगल्याच्या प्रांगणामध्ये धैर्यशील भैया आणि आमची सगळी मंडळी या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचप्रमाणे 16 तारखेला आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरला हा नॉमिनेशन पत्र किंवा अर्ज दाखल केला जाणार आहे. तो धैर्यशील भैयाचा अर्ज प्रमुख असेल, त्याला पूरक म्हणून आपले नेते मान्य दादासाहेबांचा हा अर्ज राहणार आहे. यामध्ये कुठलेही शक्ती प्रदर्शन केलं जाणार नाही. साध्या पद्धतीनं आपण अर्ज दाखल करणार आहे. शक्ती प्रदर्शन करायचं झालं तर कसं करायचं ते आमचं वेगळं आहे, पण कारण शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही. आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामधील चारही मतदारसंघामध्ये माळशिरस, सांगोला, माढा आणि करमाळा यामध्ये तुतारीचं बोलबाला आहे. त्यामुळं शक्ती प्रदर्शन करून लोकांच्या हे न करता साध्या पद्धतीनं फॉर्म भरायचा ठरलेलं आहे. आता बघू आता काय होतं आहे. आज उद्या
विजयदादा आणि आपण कधी प्रवेश करणार आहेत त्या संदर्भात काय?
विजयदादा ज्यावेळेस पवार साहेबांची आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये सभा होणार आहे त्यावेळेस विजयदादा हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आत्ता त्यांनी कागदपत्रे प्रवेश केलेला आहे, पण प्रत्यक्ष प्रवेश हे पवारसाहेब असताना करणार आहेत.
या सर्वांमध्ये एक प्रश्न अनुत्तरित राहतो. रणजित दादा हे विधान परिषदेचे सदस्य आहेत, भाजपचे सदस्य आहेत, त्यांची भूमिका नक्की काय असणार आहे? ते भाजपमध्येच राहणार का काय होणार?
आता रणजितदादाचा प्रश्न आहे तर रणजितदादांनाच विचारलं पाहिजे, परंतु आम्ही त्यांना सर्व परिवारांना त्यांना परवानगी दिलेली आहे की भाजपमध्ये राहा तुम्ही, आमच्याबरोबर निवडणुकी प्रचाराला नाही आलं तर चालेल. आता रणजितदादांनी ठरवायचं आहे कुठल्या पक्षात राहायचं. मला वाटतं की दादा भाजपमध्येच राहतील.
शिवरत्नावर म्हणजे परत एकदा तुतारी आणि कमळाचे दोन्ही झेंडे बघायला मिळणार दादांच्या रूपाने?
कमळाचा झेंडा काय बघणार मिळणार नाही, तुतारीचा झेंडा निश्चित राहणार, परंतु शहामध्ये कमळा नाही होणार. दादा बघू ज्यावेळेस प्रश्न येईल त्यावेळेस, पण आता तरी नाही, आता फक्त तुतारीच.
भाजपमधनं बाहेर पडणाऱ्या लोकांना मोठा आउटसोर्सिंग सुरू होत आहे, त्यामध्ये सुरुवात आपण केली पश्चिम महाराष्ट्रातनं. ईडी वगैरे अशा काही कारवायांची भीती वाटते?
नाही नाही, आम्हाला भीती नाही, कारण हा प्रश्न प्रत्येकजण मला विचारतो. आपण ज्यांच्या मनामध्ये काय असेल ज्यावेळेस धूर कधी निघतो, आग असल्यानंतर धूर निघतो. आता आमच्याकडे आगच नाही, त्यामुळे धूर निघायचा प्रश्नच येत नाही. ईडीच्या वेळेस काय आम्हाला भीती नाही. फक्त लोकांच्यामध्ये समभ्रम आहे की बाबा ईडीच्या भीतीमुळं असं आहे. आणि आज असं आहे की आमचा कार्यकर्ता एवढा चितून पेटल्या उत्तेजित झालेला आहे की आम्हाला हे काय करायची गरज नाही. उद्या काय झालं असलं, ईडीची चौकशी झाली, कुठली चौकशी झाली, तर आमच्या मतामध्ये 10-15 हजारानं वाढच होणार आहे. आमच्यामध्ये कुठं कमी पडणार नाही. आणि मला नाही वाटत की BJPसारखा एवढा अभ्यासू पक्ष आमच्यासारख्या ह्याच्यावर कारवाई करेल.
भाजपकडून आपल्याला थांबवण्याचा कुठलाच प्रयत्न झाला का? तशा चर्चा काय नक्की घडल्या किंवा वरिष्ठ नेत्यांकडून काही?
नाही, मला काय माहीत नाही त्यात. मी काय त्या ह्याच्यात नाही. मी फक्त माझी फक्त पवारसाहेबांच्याबद्दल बरोबर फक्त प्रत्यक्ष ओळख आहे, बाकी कुठल्याही पक्षाच्या नेत्याबरोबर माझी ओळख नाही. मी आपलं ह्याचं स्थानिकच काम बघत होतो. सगळं काय प्रयत्न झाले, काय झाले ते रणजितदादा, धैर्यशील भैया, दादा ह्यांनाच माहीत आहे, मला माहीत नाही. आम्ही आपलं तुतारी फुंकणार आहे.
रामराजे निंबाळकर आणि संजीवराजे फलटणची मोठी ताकद आहे, आपल्यासोबत बैठकाही घडल्या, त्यांची काय भूमिका एकंदर या सर्वबाबत असणार?
रामराजे हे पक्षाचं आदेश मोडणार नाहीत, परंतु त्यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की मी पक्षाच्या विरोधात काय करणार नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांना मी अडवणार नाही, त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे काम करावं. त्याप्रमाणे संजय राजे निंबाळकर साहेब आणि त्यांचे बाकी सर्व परिवार हे आपल्याबरोबर येणार आहेत, आपल्याबरोबर काम करणार आहेत.
गत निवडणुकीमध्ये आपण 1 लाखाचं मताधिक्य निंबाळकरांना देऊ असा विश्वास व्यक्त केला, तो शब्दही आपण पूर्ण केला होता. यंदा आपल्या पुतण्यासाठी कितीचा विश्वास आहे किंवा कितीचा टार्गेट आपला असणार आहे?
आता बाकी जिल्ह्यामध्ये मला माहीत नाही, तालुक्यामध्ये मला माहीत नाही, पण माळशिरस तालुक्यामधनं गरुडाने आम्हाला साथ दिली तर 1,40,000चं मताधिक्य आमच्या माळशिरस तालुक्यामधनं पडेल.
1,40,000 मतांचं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटील यांना केवळ माळशिरस तालुक्यातून पाडू असा विश्वास त्यांचे काका असणारे जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील व्यक्त करतात. अकलूजहून संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र.